राज्यातील राजकीय वर्तुळातून मोठं वृत्त हाती आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार रमेश कदम यांना धमकी मिळाल्याची बाब समोर आली आहे. या धमकीनंतर रमेश कदम यांनी पोलिसात धाव घेतली. त्यानंतर रमेश कदम यांनी विशेष सरकारी अभियोक्ता प्रवीण चव्हाण यांच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवलाय. तू जे पैसे खाल्ले त्यातील मला 10 कोटी दे असं म्हणत धमकी दिल्याची तक्रार रमेश कदम यांनी नोंदवली आहे. या धमकीनंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार रमेश कदम यांना धमकी मिळाली आहे. विशेष सरकारी अभियोक्ता प्रवीण चव्हाण यांनी धमकी दिल्याचा आरोप माजी आमदार रमेश कदम यांनी केला आहे. यानंतर रमेश कदम यांनी प्रवीण चव्हाण यांच्या विरोधात कुलाबा पोलिसात गुन्हा नोंदवलाय. रमेश कदम हे 21 जून रोजी दहिसर पोलीस ठाण्यातील दाखल असलेल्या गुन्ह्याच्या सुनावणीसाठी सत्र न्यायालयात ही घटना घडली आहे. प्रवीण चव्हाण यांनी जातीवाचक शिवीगाळ केल्याचाही आरोप रमेश कदम यांनी केला. तू जे पैसे खाल्ले त्यातील 10 कोटी मला दे, नाहीतर जेलमधून तू कधीच सुटणार नाही, अशी धमकी दिल्याचा आरोप रमेश कदम यांनी केला आहे. रमेश कदम यांच्या आरोपानंतर कुलाबा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून मंगळवारी प्रवीण चव्हाण यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. या तक्रारीनंतर पोलिसांनी प्रवीण चव्हाण यांच्या विरोधात 384, 506 भादवी कलमासह 3(1)(s) अनुसूचित जाती आणि अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी कुलाबा पोलीस अधिक तपास करत आहेत.